ओके. तर सर, आता माझ्यासारखं तुम्ही काय करा, मिरच्या काढा, त्या ताटा टाक बरं.
तुला काय सांगतो, पुण्यात असताना माझे मित्र आहेत काही काही, ते पहिले काहीच नव्हते करीत, पण आता एका हातात IT engineer आहेत ना काही, मी कॉम्प्युटर इंजिनिअरिंगला टेन्शन, इतकं टेन्शन असतं त्यांना, एका हातात असं असतं आणि स्टाईल असते बरं का, हे असलं चालू असतं, इतकं टेन्शन असतं. आधी ते विचार.
आता मी कुठं आहे तिथे सर?
टेन्शन किती असतं आधी ते सिगरेट ओढतो ते नाही सांगितलं.
आता हे बोलायची काय गरज होती का?
मी तू ओढतो का?
तू कुठं ओढतो?
तू ओढतो का? मग तू काय बोलायचं त्याला? जणू काय असं वाटलं मी ओढतो.
म्हणजे समोरच्यांना असं वाटायला हे पोरगं व्यसनाधीन आहे.
नाही नाही नाही, प्रश्न तो नाहीये. असं होतं असं म्हणतो, तू बघितलं असं फिरतो.
हा, तसं होतं. तसं होतं.
मला वाटलं का
संभाजीनगरला असतो. मी त्याला सहज विचारलं, संभाजीनगर पुणे एवढा मोठा आहे का? ते मला त्याच्यापेक्षा मोठा असेल.
पुण्यापेक्षा नाही, नगर एवढा आहे.
नगर एवढं, नगरला.
तुम्ही आता काय म्हणलात, आधी सिगरेट ओढतो म्हणला लागला, बरोबर का? अहो तुम्ही म्हणता तो किती चिंताग्रस्त झाला तुम्हाला माहित नाही. त्याच्या कपाळात गोट्या पार कपाळाच्या वर गेल्या असेल निघून.
आदित्य, तू असं मध्ये तू मोठं गेला.
हा, पटन कर. हो अय आधी
अरे प्लेट धुतोय, प्लेट.
प्लेट काय द्यायची या? हं?
ते बघितलं का?
दुपारी लागेल ना जेवायला.
Hi, good morning.
Good morning.
Morning राहिला
मला एक सांगा, तुम्ही चहा पिता?
नाश्ता म्हणजे गुड मॉर्निंगच झाला.
मी सुद्धा कधी मध्ये आका, कधी मध्ये आजमध्ये कधी पोहे खाणे, कधी चहा पिणे मी पण करतो.
हे तसला गुळाचा आहे काय?
ते होते. पण तुम्हाला चव लागली नाही मेन म्हणजे?
मी
तुम्ही तुम्ही अनुभवलाय तरी तुम्हाला माहित नाही.
मी चहा, क्रीम रोल, बिस्किट.
पण तुम्ही हॉटेल टाकलं होतं, बरोबर आहे? हॉटेलमध्ये हे चहा
काढू त्याचं. मी माझ्या अशा जुन्या आठवणी ताज्या नाही करीत.
का बरं? त्याच्यामधलं कारण काय त्याच्या मागचं पण?
हा?
तुम्हाला लय हसायला कारण काय होतं मला सांगा बरं त्याच्या मागचं.
माहित नाही.
मग नाही नाही, जुन्या आठवणी
ते म्हणून हसले.
माझ्या जोकला तिचं असं म्हणणं.
सांगितले. मधून नको जाऊ काय म्हणे, मधूनच पळतंय एका बाजूला बरं. हा.
तसं काय नाही, मला काय माहित नाही, मी जस्ट हसले.
नाही नाही, काय काय मला एक सांगा नितीन सर, हसण्यामागं काहीतरी लॉजिक असतंच का नाही?
मी माझ्याकडे माझं सांगतो.
हां.
बटाटे मीच
मला मारलं तेव्हा.
सिरियसली मला आवडत नाही डोक्यात नाही, बाकी कुठे हे कर, पण डोक्यात हात नाही लावायचा.
मला मारलं तेव्हा.
बटाटे मटकी मीच आणायचो.
हां.
काय लागलं मीच आणायचो. शूटिंग कधी करायचो.
हा, मग तेवढ्या दिवसाचं शूटिंग केली असेल तर.
नको. हे मला आधी कळत नव्हतं का?
हां.
पण ते आचारी, हेल्पर, त्याचं भाडं, त्याचं रेंट, गॅस टाकी, याचं बजेट जरा असं वाटलं.
मला वाटतं तुमचं युट्यूबचं पेमेंट अख्खं त्यातच गेलं असेल समजा.
तिचं पेमेंट यायचं कुठून मग?
एक तेवढे महिने. कामच नाही केलं.
हा, तिथंच गुतून पडायला लागलं. ह्या टायमाला तर तिथं रेडी पाहिजे सगळं.
ह्याच्या अगोदर लोकांना सकाळ सकाळ लागतंय. गारट्यामध्ये खायला पाहिजे.
होय.
यांनी सुद्धा अंडा भुर्जी चालू केली ती.
होय.
म्हणजे सॉरी, काय केलं तर?
नाही नाही, काय नव्हतं केलं.
हा, केलंय तर काय खोटं बोलायचे हा आता हा.
चेन मार्केटिंग चालू केलं.
असं आहे का?
आम्ही काय सुट कुठं नाही केलं.
Chicken shop.
Chain market म्हणजे साखळी पद्धत ना?
चिकन शॉपचे दुकान चालू केलं.
साखळी पद्धतीच ना, ह्याला जोडायचं, त्याला जोडायचं.
हा, ते तसलं तसलं.
तुम्ही 5,000 भरा, 7,000 भरा.
नाही नाही, चिकन शॉपचे तीन आउटलेट चालू केले.
मग? हम्म.
चहा.